जगननिहितपाणिं मंडणं मंडणानां तरुणतुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयधवलहास्यं विठ्ठलं चिंतयामि. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. सुताम्रपर्णिर्जलराशियोगे निबध्य सेतुं विशिखैरसङ्ख्यैः श्रीरामचन्द्रेण समर्पितं तं रामेश्वराख्यं नियतं नमामि. विठो पंढरीनाथ देवासहित जयाची समाधीस आले त्वरित. महाभक्त हो काय वर्णू तयासी नमस्कार साष्टांग ज्ञानेश्वरासी. जिव्हे तू वद आदिनाथ नमिता मच्छिंद्र गोरक्ष हे गहिनी निवृत्ती ज्ञानराज हे सता सत्यामला सत्य हे गैबीराज श्रीगुप्तनाथ हे तथा उद्बोधः केसरी श्रीमत्सद्गुरु शिवदीन सुतः वाचे स्मरा नरहरी श्री जानकी वल्लभो विजयते. शांतं शाश्वतप्रमेयमनघं निर्वाणशान्तिप्रदं ब्रह्माशम्भुफणीन्द्रसेव्यमनिशं वेदान्तवेद्यं विभुं रामाख्यं जगदीश्वरं सुरगुरुं मायामनुष्यं हरिं वन्देऽहं करुणाकरं रघुवरं भूपालचूडामणिं. नान्या स्पृहा रघुपते हृदये स्मदीये सत्यं वदामि च भवानखिलान्तरात्मा. भक्तिं प्रयच्छ रघुपुङ्गवनिर्भराम्ये कामादिदोषरहितं कुरु मानसं च. अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवनकृशाणुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. अखिल गुणनिधान षड्गुण ऐश्वर्य संपन्न भगवान पंढरीनाथ परमात्मा मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आदी प्रभृती सर्व संतांच्या चरणी वंदन करून श्रद्धेय बाबा उपस्थित सर्व भगवत स्वरूप मायबाप श्रोत्यांना अभिवादन करून आपल्या या नैमित्तिक अशा श्रावणमास कीर्तन माले प्रवचन मालेच्या आणि तृतीय तथा समापन दिवसाच्या निरूपणाला, चिंतनाला आपण या ठिकाणी प्रारंभ करतो आहोत. सगळ्यांना सुखकर, सगळ्यांना मंगल करणारी, सगळ्या विघ्नांचा नाश करणारी आणि सगळ्या पातकांचा नाश करून पुण्य संचय करणारी अशा स्वरूपाची ही भगवान श्री रामचंद्रांची कथा, भगवान श्री रामचंद्रांचं हे गुणगान प्रत्येक मानवाला सुखकारक अशा स्वरूपाचं आहे. मंगल भवन अमंगलहारी अशा स्वरूपाची ही भगवान श्री रामचंद्र प्रभूंची कथा, भगवान श्री मारुतीरायांच्या पराक्रमाची कथा, भगवान श्री मारुतीरायांच्या भगवत भक्तीची कथा अल्पमतीने आणि अल्प वेळेनुसार आपण मागच्या 2 दिवसांपासून या कथेचं गुणगान करतो आहोत, या कथेचं चिंतन करतो आहोत, या कथेचं श्रवण करतो आहोत, या कथेचं गायन करतो आहोत. संपूर्ण जगतातील मानव मात्रांनाच नव्हे तर जड मुढातील सगळ्यांना सुद्धा उद्धाराचं सर्वात सुलभ साधन अशा स्वरूपाची ही कथा. आणि आपलं परमभाग्य कुठेतरी की बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी अशा स्वरूपाची देवाच्या नावाची आवड निर्माण्यासाठी सुद्धा पुण्यसंचय असावा लागतो. साधूंची संगती लाभण्यासाठी सुद्धा पुण्यसंचय असावा लागतो. त्या पद्धतीने आणि त्या न्यायाने जर विचार केला तर मागच्या 3 दिवसांपासून ही कथा श्रवण करणारे, मग ते प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष असो, अत्यंत भाग्यवान आपण सगळेजण आहोत की आपल्याला देवाच्या कथेचं, देवाच्या गुणगानाचं वर्णन आपल्या मुखातून करण्याचं महत्भाग्य प्राप्त होत आहे. जामवंतमय पूछहु तोही उचित सिखावनु दीजऊ मोही, इथपासून सुरुवात झालेली मारुतीरायांची पराक्रमगाथा. मैनाक पर्वताला नमस्कार करून मग सुरसा राक्षसीच्या तुलनेने तिच्यापेक्षा मोठं होत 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 अतिलघुरूप दिखावा अशा पद्धतीत बळाचा आणि बुद्धीचा पराक्रम दाखवून मारुतीरायांनी सीतामातेचा शोध घेतला. बिभीषणाला साधू संगतीचं महात्म्य कळालं आणि सीतामातेची दिलेली चूडामणी, सीतामातेचा दिलेला चूडामणी हातात घेऊन, आणि जो रामाचा नाही तो जगण्याच्या अधिकाराचा नाही या न्यायाने जो रामाचा होता त्या बिभीषणाचं सोडलं तर बाकी सगळ्यांची घरं भस्मसात करून जिथून उत्पत्ती झाली तिथेच त्यांचा प्रलय करून ज्या कारणापासून ज्याची निवृत्ती होती, कार्याची निवृत्ती होती, तिथेच ज्या कारणापासून कार्य निर्माण होतं तिथेच कार्याची निवृत्ती सुद्धा असते. हा वेदांताचा नियम आहे. जिथून जी गोष्ट निर्माण होती तिथेच त्या गोष्टीचा नाश सुद्धा होतो. उपजले ते नाशे, नाशिले ते पुनरपि दिसे. पंचमहाभूतातून शरीर तयार होतं आणि पंचमहाभूतातच शरीराचा विनय होतो, विलय होतो, नाश होतो. गटातूनच मातीच्या भांड्याचा निर्माण होतो आणि पुन्हा मातीतच घटाचा पुन्हा काय होतो, विलय होतो. या पद्धतीने ज्याच्या मुखामध्ये राम नाही आणि त्याचं या भूमीवरती काम नाही, या साध्या न्यायाने मारुतीरायांनी ज्यांच्या मुखात राम नाव होतं, ज्यांच्या घरावरती राम नाव होतं, ती घरं सोडली तर बाकी सगळी लंका अग्निमय केली आणि पुन्हा रामरायांना जाऊन भेटले. भेटल्यानंतर सगळ्या मारुतीरायांच्या इतर कपी वानर जे होते त्या सगळ्या वानरांनी अत्यंत जल्लोष केला. मारुतीराय परत आलेले आहेत, ज्या अर्थी मारुतीराय परत आलेले आहेत त्या अर्थी ते काम फत्ते करूनच परत आलेले आहेत. हा सर्व कपी वानरांचा काय होता, निश्चय होता. म्हणून सुग्रीवाला जसं कळलं, सुग्रीवाला त्यांच्या रक्षकांनी निरोप दिला की महाराज, सगळी वानरं पुन्हा आपल्याच वनातली जी फळं फुलं आहेत ती उद्ध्वस्त करतायत, एकमेकांच्या झाडांवर उड्या मारतायत, एकमेकांना फळं फेकून मारतायत, आनंदाने फळांचे लयलूट करतायत. तेव्हा सुग्रीवाने सांगितलं की ज्या अर्थी वानरं सगळेजण संतुष्ट होऊन फळा फुलांची लयलूट करतायत त्या अर्थी मारुतीराय काम फत्ते करून आलेले आहेत. युद्धातून विजय घेऊन परत आल्यावरती जो जल्लोष असतो त्याचा आनंद गगनात मावत नसतो. आता आपण सगळ्यांनी अनुभव घेतलेला आहे. सर्जिकल स्ट्राईक असू देत किंवा ऑपरेशन सिंदूर असू देत किंवा अजून कुठलेही युद्ध असू देत, जाताना कोणाला पुसटशीही कल्पना नसते की असं काहीतरी होणार आहे. पण तिथून आल्यानंतर जो जल्लोष असतो, जी ऐकण्याची उत्साह असते, कशा पद्धतीत गेले, किती विमान पाडले, किती ठिकाणचे त्यांचे जे बाकीचे काही घरं होती किंवा त्यांचे जे काही संघटनांची स्थळं होती ती किती ठिकाणची नष्ट झाली, ऐकायला सगळ्यांना उत्साह असतो. तसा मारुतीराय आल्यानंतर एकूणच सगळ्यांनी मारुतीरायांच्या अवतीभोवती घोळका घातला आणि सगळेजण मारुतीरायांना तिथला एक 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 वृत्तांत सांगायला लागले. मारुतीरायांनी सगळ्यांना आपली आनंद वार्ता सांगितली आणि आपली आनंद वार्ता सांगितल्यानंतर मारुतीराय सुग्रीवांसहित भगवान श्री रामचंद्रांच्या दर्शनार्थ गेलेले आहेत.
दर्शनार्थ गेल्यानंतर भगवान श्रीरामचंद्रांनी सगळ्यांना क्षेमकुशल विचारल्यावरती जामवंतांनी सांगितलंय, देवा आमचा क्षेमकुशल तुम्ही विचारताय, ज्याच्या मस्तकावरती तुमचा हात आहे त्याचा क्षेम योग तुम्हीच स्वतः चालवता असं तुम्हीच सांगितलेलं आहे. अनन्याश चिंतयंतो माम. मागे काल परवा सुद्धा आपण याचं चिंतन ऐकलं की ज्याच्या माथ्यावर देवाचा हात आहे त्याला कुठल्याही प्रकारची चिंता करायची गरज नाही आहे. त्यामुळे तुमचा आशीर्वाद घेऊन मारुतीराय निघाले होते, त्यामुळे तुमच्याच आशीर्वादाने मारुतीराय सगळं काम करून यशस्वीरित्या वापस आलेले आहेत. मारुतीरायांनी देवाला नमस्कार घातला. अब विलंब कही कारण कीजे, तुरत कपिन कहु आयसु दीजे, कौतुक देखी सुमन बहु बरशी, नभते भवन चले सुरहर्षी. मारुतीरायांनी सांगितलंय, सीता माता अत्यंत उद्विग्न अवस्थेत राहिलेली आहे, अत्यंत उदास अशा अवस्थेत ती राहिलेली आहे आणि आता तिला तुमचा वियोग सहन होत नाहीये. त्यामुळे आता कुठल्याही प्रकारचा विलंब न करता लगेच निघालं पाहिजे, सीतामातेला आणायला गेलं पाहिजे. मारुतीरायांनी आपला चुडामणी जो सीतामातेने मारुतीरायांकडे दिला होता, सीतामाते रामाच्या हातामध्ये दिला आणि रामाने एका शब्दामध्ये विचारलं, सीतेची गुणगान कसे आहेत, सीतेची अवस्था कशी आहे, सीता सध्या काय करते आहे. मारुतीरायांनी सांगितलं, सीतेचा सगळा निरोप मारुतीरायांनी दिला. एकनिष्ठता काय असते, आपल्या पतीविषयी सर्वस्व भाव काय असतो हे सीतामातेकडून बघितलं पाहिजे. मुळात या उभयतांचाच अवतार माणसाने कसं वागावं याच्यासाठीच झालेला आहे. म्हणजे भगवान श्रीकृष्णाचा अवतार हा अर्जुनाला उपदेश करण्यासाठी झाला हे जास्त संयुक्तिक ठरतं, न की माणसाने कसं वागावं हे सांगण्यासाठी झाला. माणसाने कसं वागायला पाहिजे हे जर कृष्णाकडून शिकायचा विचार करायला गेलं तर रात्री 12 वाजता जन्म, कारागृहातला जन्म, त्याच्यानंतर प्रत्येक घरातली चोरी, ते चित्त चोरी नंदाच्या नंदने. वेदांताचा भाग जर आपण सोडून दिला, लौकिकाचा भाग जर आपण विचार करायला गेलो तर इतरांच्या घरातल्या चोऱ्या करणं, त्याच्यानंतर गोपिकांना सोडून पुन्हा द्वारकेला जाणं, त्याच्यानंतर पुन्हा अर्जुनाला उपदेश करणं, अर्जुनाचा सारथी होणं, गवळ्यांना आपल्या सोबतच्या मुलांना चोरा करायला सांगणं, रोज रात्री एका गवळणीची छेड काढणं, असं माणसाने वागायला पाहिजे असं सांगून चालत नाही. काय करावं असं जेव्हा सांगावं लागतं तेव्हा श्रीरामचंद्रांचंच उदाहरण देता येतं. सीतामातेची प्रभू रामचंद्राविषयी एकनिष्ठता इतकी होती की मातेने सांगितलं, मी तुम्हाला सोडल्यानंतर माझा प्राण गेला नाही एवढाच माझा तो काय दोष आहे. प्रभू रामचंद्रा, माझ्यातला दोष जर भगवंता हनुमंता रामाला जर सांगायचा असेल तर तो एक सांग की त्यांच्या बाजूनी जेव्हापासून मी इथे आले, त्यांना सोडून जेव्हापासून रावणाने माझं हरण केलं आणि मला या अशोकवनात आणलं, त्या दिवशी माझा प्राणत्याग झाला आणि हाच माझ्यातला दोष आहे.
त्यांनी सुद्धा सोडलं तर काय होतं, इंडिपेंडेंट राहायला काय हरकत आहे. हे आजकालची अशी शिकवण आहे. मला वाटतं मी मागच्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी याच विषयी बोललो होतो मागच्या वर्षीच्या प्रवचनमालेमध्ये, आणि हाच विषय कुठल्या तरी अनुषंगाने निघाला होता. आजकालचे सल्ले देणारे सुद्धा तशा स्वरूपाचे आहेत. काउन्सलिंग हा जो विषय आजकाल निघालेला आहे तो काउन्सलिंग एकमेकांशी पटवून घेतलं पाहिजे याच्या तुलनेत कमी, आणि तुम्हाला दोघांना एकमेकांच्यावर अवलंबून राहण्याची आवश्यकता नाही आहे, तुम्ही दोघं तुमचे स्वतंत्र आहात याच्याकडे जास्त कल देणारी काउन्सलिंग आत्ता सध्याची काउन्सलिंग आहे. खरं तर सीता मातेला हा जो वनवास मिळाला होता याची गंमत तुम्ही बघा की सीता मातेचा वनवास हा कर्मप्राप्त नव्हता. सीता मातेचा वनवास हा स्वेच्छेने ग्रहण केलेला वनवास होता. रामाच्या सोबत लक्ष्मणाने जावं, प्रभू रामचंद्र सोबत लक्ष्मणाने जावं, भ्राता लक्ष्मण आणि माता सीता या दोघींनी वनवासात जाण्याचा निर्णय हा त्यांचा स्वतःचा आहे. दशरथ राजांनी जेव्हा माता जानकी आणि भगवान प्रभू रामचंद्रांच्या विवाहाप्रसंगी असं सांगितलं, म्हणे वसिष्ठ ऋषी हे रघुवंशाचं कुळदैवत आहे, आपल्या घरी पूजा सांगायला येणाऱ्या एका विद्वानाला किती महत्त्व दिलं पाहिजे, किंवा त्यांच्या आपले जे कुलगुरू आहेत म्हणजे कुल उपाध्याय ज्याला आपण म्हणतो यांना किती किंमत दिली पाहिजे, तर त्यांनी रघुवंशातले हे आपले कुळदैवत आहेत एवढ्या मोठ्या प्रकारची काय दिली होती, उपमा दिली होती. आणि जेव्हा राज्याभिषेकाच्या आदल्या दिवशी कैकई मातेने ही सगळं मागणं मागितलं की ज्येष्ठासी दाडावे दुरी दिगंतर, कनिष्ठासी दाडावे दुरी दिगंतर, ज्येष्ठासी द्यावा राज्यभार, की भरताला राज्य दिलं पाहिजे आणि रामरायांना वनवासाला पाठवलं पाहिजे, हे सांगितल्यानंतर आपल्यातल्या बऱ्याच जणांना ही माहिती नसते किंवा हा इतिहास आपल्याला सांगितला जात नाही किंवा आपलं तो तेवढं चिंतन होत नाही की वसिष्ठ मुनींनी सांगितलं होतं रामचंद्रांना वनवासाला पाठवावं अशी कैकईची जर मागणी असेल तर उद्यापासून राज्याभिषेक झाल्यानंतर धर्मशास्त्राच्या न्यायानुसार माता सीता या पृथ्वीचं राज्य सांभाळेल आणि रामराय परत येऊस तर सीता या राज्याची राणी बनून सगळ्या राज्याचा कारभार सांभाळेल. हे महिलांना 50% आरक्षण किंवा या ज्या गोष्टी आत्ता आपण सांगतोय किंवा भारतामध्ये महिलांना शिक्षण दिलं जात नव्हतं याची अनेक उदाहरणं आहेत. मग ऋषीमुनींसोबत साध्वींचा असलेला संवाद आपण बघा, किंवा संप्रदायातल्या अलीकडच्या काळामध्ये जनाबाईंपासून मीराबाईंपासून सगळ्या संत कवयित्रींचं तुम्ही जीवन पहा. भारतातली स्त्री ही अशिक्षित.